नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण इंद्रायणी कॉलनी लेन नंबर 3 या ठिकाणी आहोत. नवरात्र नवदुर्गा या वेगळ्या अशा उपक्रमामध्ये तळेगाव टाईम्स न्यूजमार्फत अनेक महिलांच्या निवासस्थानी जाऊन आपण त्यांचा केलेला संघर्ष असो किंवा त्यांनी आयुष्यात एक वेगळं नाव कमवलेलं असतं, परंतु त्याच्या मागचं गणित हे वेगळं असतं. कधी कधी त्यांना असं सुद्धा वाटत असतं की आपण कुठेतरी थांबतोय आणि आपल्याला कोणातरी आधार हवा असतो. योग्य वेळी भेटलेला आधार आणि योग्य वेळी त्यांना मिळालेलं मार्गदर्शन अत्यंत महत्त्वाचं असतं. आज आपण आपल्यासोबत एक मॅडम आहे ज्यांच्याकडनं आपण त्यांचा संघर्ष जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आयुष्यामध्ये किती चढ उतार आले तर हरू नये हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. आपण त्यांच्याकडे त्यांच्या शब्दात जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
प्रथम तर आपली ओळख सांगावी.
माझं नाव सौ निलिमा सुनील गुंजाळ.
बरं, आणि आपण राहायला तळेगाव स्टेशनमध्ये आहात.
हो, स्टेशन.
बरं, साधारण तळेगाव दाभाडे परिसरात येऊन आपल्याला किती वर्ष झालेले आहेत?
मला 12 वर्ष झालेले, मी तळेगाव दाभाडे शहरात राहते.
बरं, आता मूळ गाव कोणतं, आपलं माहेर कोणतं आहे?
माझं माहेर आहे नाशिक जिल्ह्यामध्ये बोलठाणा एक गाव आहे. म्हणजे गाव जास्त काही मोठं नाही, कुणाला माहिती नसेल, मराठवाड्यात येतं.
बरं बरं बरं
आणि माझं सासर जे आहे संगमनेरमध्ये गुंजाळवाडी म्हणून आहे, ते गुंजाळवाडी ही माझं सासर आहे.
बरं बरं, आता नोकरीनिमित्त आपले पती या सगळ्या ठिकाणी आले असतील.
हो हो.
आता आपण गृहिणी आहात का कुठे जॉब वगैरे करताय?
नाही, मी गृहिणीच आहे.
बरं, आता नवरात्र आता येते, तर नवरात्रीचं स्वरूप आपल्या शब्दात काय समजा एक बदललेली नवरात्र आहे.
हो
साधारण 3-4 वर्षापूर्वी किंवा 20 वर्षापूर्वी आपण जर नवरात्र पाहिले तर कुठेतरी बदल होता आणि आत्ताचा आहे, पारंपरिक त्याला आलेला आहे किंवा जे नवतरुण आहे त्यांच्याकडे ते नवरात्र, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात काय माहिती द्याल?
हो. आता माझ्या माहितीतलं म्हणजे आपण 3-4 वर्षापूर्वीचं जे नवरात्र बघितलं तर हे जे आहे दांडिया गरबा वगैरे हे आत्ता आपल्याला जास्त प्रमाणात दिसते.
बरं
त्यावेळेस जे नवरात्र होतं ते फक्त म्हणजे आपण मंदिरात जाणे, आरती करणे आणि घरी येणे.
बरं,
दांडिया हा प्रकार तेव्हा जास्त नव्हता, लहानपणी तर नव्हताच.
नव्हता. बरं बरं, एक भूतकाळातली आठवण सांगाल का? समजा तुम्ही छोटा असताना, समजा 5-6 वर्ष 10 वर्षापूर्वीचं, तर तुमच्या आईबरोबर कुठे मंदिरात, आजीबरोबर मंदिरात जात असतील त्यावेळेस काय एखादी आठवण सांगू शकाल का?
आता लहानपणी म्हणजे आईबरोबर गेलो तर आईबरोबरच मंदिरात जाणार, ते पण पहिल्या दिवशी जेव्हा आपण घट बसवतो त्या दिवशी.
बरं
आणि सातव्या माळीला तिकडे असं पुऱ्यांची माळ ही देवीला घालतात, बहुतेक इकडे घालत असतील.
बरं, हां, कडाकण्या म्हणतात त्याला असं काय? बरं, आमच्या इथं पण आहे, तळेगाव सुद्धा असतं.
कडाकण्या, हां कडाकण्या, हो, सातव्या माळीला घालतात ते.
बरं बरं बरं
त्यांना म्हणजे त्यांचं कुलदैवत आहे पाटण्याची देवी, मराठवाड्यात असल्यामुळे त्यांना ती खानदेशकडची देवी पाटणा देवी म्हणून ते मंदिर माझ्या आईकडे खूप असं मोठं आणि जागरूक देवस्थान असं म्हणतात त्याला.
बरं बरं बरं
आणि त्याची पण एक तुम्हाला मी सांगते की ती देवी जी आहे तिथल्या एका माणसाने त्या देवीला पाटणावरून पाठीवर आणलेले असं बोलतात म्हणून आख्यायिका आहे तिथे.
बरं, अशी आख्यायिका आहे. बरं बरं
आणि त्या लहानपणी फक्त त्या मंदिरात जाणे आईबरोबर आणि घरी येणे, दांडिया कसं खेळता कसं असतं हे काहीच माहीत नव्हतं.
बरं
पण आता ज्यावेळेस आपण बाहेर पडतो हे सगळं बघतो तर आता कळतं की दांडिया गरबा आणि किती काळ बदलला हे पण आता आपल्याला कळतंय.
बरं, आता आपल्या माहेरी कोण कोण असतात, म्हणजे माहेरच्या कुटुंबातली लोकांचे काय कोण कोण आहेत?
माझ्या माहेरी आम्ही 3 बहिणी आहेत, एक भाऊ आहे, आई वडील.
बरं
मी सर्वात लहान.
बरं बरं. आणि मिस्टरांच्या घरी कोण कोण असते?
मिस्टरांच्या घरी सासू आहे, सासरे आहे, त्यांचा लहान भाऊ आहे, माझी लहान जाव आहे आणि आमचे 2-2 मुलं.
बरं बरं. आता मी हे असं सुद्धा ऐकलं की आपण कोणत्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात, तर त्याच्याविषयी काय सांगाल? कोणतं पद आहे आपल्याला आणि संघर्ष म्हणण्यापेक्षा तुम्हाला सहकार्य कोणी केले की आपण चांगल्या एका पदावर आहात आणि कोणतरी चांगलं नाव कमवत आहे?
मी राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाची उपाध्यक्ष आता तळेगाव महिला आघाडीची.
बरं
तर मला राजकारणात येणारे पहिले म्हणजे मला ह्या पदासाठी माझं नाव ज्यांनी सुचवलं ते आहे आपले तळेगाव नगरीचे माजी उपनगराध्यक्ष गणेश भाऊ काकडे.
बरं बरं
ते सर्वांना माहीतच आहे, त्यांचं काम पण माहिती आहे. आणि त्याच्यानंतर आहे शैलजा काळोखे, त्यांच्यासमवेत आम्ही काम करतो आणि त्यांच्याकडून असं खूप काही शिकायला भेटलं.
बरं बरं
त्यात अण्णा असू द्या, सारिकाताई असू द्या, हे सर्वांनी खूप काही म्हणजे चांगल्या गोष्टी शिकवल्या.
बरं.
राजकारण कमी आणि समाजकारण जास्त हे त्यातून मी शिकले.
अगदी बरं
म्हणजे राजकारण थोडं करायचं पण त्या राजकारणातून आपल्याला समाजकारण कसं करता येईल जास्त हे मी बघते.
बरं बरं
आणि सगळ्या गोष्टींसाठी पाठिंबा हे आज जे मी करते याला आमच्या इंद्रायणी कॉलनीचे जे आहेत आपले गणेश भाऊ काकडे यांचा खूप जास्त पाठिंबा असतो. आणि कुठल्याही पद्धतीचं कोणाचंही काम आपण त्यांच्याकडे घेऊन जा, ते ते काम लगेच करतात सर्व.
बरं. महिलांचा एखादा प्रश्न आपल्याकडनं सोडवला गेलाय का, असं काय सांगता येईल का?
माझ्याकडनं महिलांचा प्रश्न म्हणजे आता समजा कचऱ्याची समस्या होती, गाडीची समस्या, ती मी आपल्या गणेश भाऊ मार्फतच सोडवलेली आहे.
हां. बरं बरं बरं.
गाडी येत नव्हती वगैरे. पाण्याची समस्या सोडवलेली आहे.
बरं
स्वतः माझ्या बिल्डिंगची पाण्याची समस्या सोडवलेली आहे.
बरं. आता हे नवरात्राचं बदल स्वरूप आपण ते सांगितलं, परंतु नवरात्रबद्दल आपण काय माहिती आहे की नवरात्र आज घटस्थापना होते, घटस्थापना असो किंवा नवरात्र असो, काय सांगाल याच्याबाबत?
हो. सर्वप्रथम घटस्थापनेच्या माझ्याकडून सर्वांना शुभेच्छा.
बरं
आजपासून नवरात्रोत्सव चालू होत आहे. तर मी एवढं सांगेल की आता तो मध्ये एक साड्यांचा विषय झाला होता की 9 दिवस 9 साड्या घातल्याच पाहिजे.
बरं बरं
मी त्याबद्दल म्हणजे आवर्जून मला बोलायचं आहे की असं नाही की 9 दिवस तुम्ही 9 कलरच्या साड्या घालाच, कारण ज्यांना पॉसिबल आहे त्या घालू शकता.
बरं बरं बरं.
पण म्हणजे माझ्या मनात सांगते, ज्या आता बायका आहेत ज्या धुणं भांडी वगैरे करतात, गरीब बायका आहेत, त्यांच्याकडे नाही पॉसिबल की 9 दिवस त्यांनी त्या साड्या घालून नाही त्यांच्याकडे की त्या घालू शकतील.
9 रंगाच्या घातल्या हव्यात. बरं. हां. बरं
पण त्याचा अर्थ असं होत नाही की त्यांच्या मनात भावना नाही, श्रद्धा नाही. त्यांना पण वाटत असेल ना घालावं, पण मनात श्रद्धा हवी.
बरं.
9 दिवस 9 कलरच्या साड्या घातल्या म्हणजे श्रद्धा असते असं काही नाही आहे. तुम्ही जी साडी असेल तुमच्याकडे नवी असू द्या त्या घाला, पण ते 9 हो, पण ते 9च कलर तिच्याकडे नसले तर असं नाही, असं काही नाही की आता हे बघा आज पांढरा कलर, मी काय आज पांढरा कलर घातला नाही, म्हणजे मी माझं एक सांगते, फक्त श्रद्धा हवी, भावना हवी आणि काहीतरी करण्याची माणसाच्या अंगात जिद्द हवी.
ती मनोभावे घातली पाहिजे आणि कुठेतरी एक नवीन वाटलं पाहिजे किंवा असं काही नाही. बर बर बर. बरं, आता नवरात्र स्वरूप झालं, नवरात्र सांगितलं, सांगून झालं, आपल्या बालपणाची एखादी आठवण झाली. तर आत्ताच्या नवीन महिला आहेत, अनेक महिलांना असं वाटत असतं की आपण संघर्ष करतोय परंतु आपला संघर्ष हा कुठे थांबतोय की काय, असं काही क्षण आपल्या आयुष्यात आलेला आहे का? म्हणजे कोणी आपल्याला साथ दिली होती, काय सांगाल आपण?
हो, आले नाही माझ्या आयुष्यात. ज्यावेळेस म्हणजे पहिले आम्ही 5 वर्ष तर मिस्टरांनी मुंबईला जॉब केला एका डेअरीमध्ये.
बर
त्यावेळेस पगार खूप कमी होता, तरी पण माझं घर वगैरे सांभाळून आता मुंबईला बाहेर काम करणं खूप अवघड असतं. त्यानंतर मग मिस्टरांची इकडे बदली झाली एका कंपनीमध्ये. त्यानंतर थोडीशी अशी परिस्थिती बिकट झाली. त्यानंतर मग असं थोडंसं नर्वस झाल्यासारखं वाटलं. पण मग मी काय केलं, थोडंसं असं सर्च केलं की महिला कुठं काम करू शकता बाहेर किंवा काय काम करू शकता.
बर
म्हणून मी लेडी बाउन्सर म्हणून एक मला असं यूट्यूबला दिसलं, दीपा परब मॅडम मॅम आहेत त्या. तर मी सर्च केलं, त्याच्यावरून त्यांचा नंबर घेतला, त्यांना कॉल केला की मॅडम माझी पण इच्छा आहे की बाउन्सर म्हणून मी काम करू शकते, कारण मी तुमचे बघते, इव्हेंट बघते, काम बघते.
बर
तर मॅडम बोलले हो बाळा तुम्हाला लगेच भेटायला येईल.
बर.
तर मी दुसऱ्या दिवशी पुण्यात गेले, मिस्टरांना घेऊन गेले
साधारण किती वर्षापूर्वीची गोष्ट ही?
4-5 वर्षापूर्वीची.
बर
मिस्टरांना सोबत घेऊन गेले, कारण त्यावेळेस मी जास्त बाहेर पडली नव्हती, मला माहीत नव्हतं ट्रेननी पुण्यात कसं जायचं वगैरे.
बर.
फर्स्ट टाइम मी स्वारगेटला त्या मॅडमला भेटायला गेले, मॅडम मला भेटल्या. पण त्याच वेळेस त्या बोलल्या आता माझा इव्हेंट चालू आहे तर तू काम कर इथं. तर पण बाउन्सरचा एक ड्रेस असतो.
म्हणजे तुम्ही जस्ट भेटायला गेले आणि तुम्ही लगेच तुम्हाला काम करा म्हणले.
हो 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 हो, म्हणजे बघ म्हणे की कसं असतं आणि कसं एक ऑब्झर्व करतो की कसं काम करते महिला.
बर
पण नेमकं त्यावेळेस बाउन्सरचा ड्रेस असतो, पण तुम्ही ड्रेस घालून गेले नव्हते.
बर.
मग ताई बोलले की तू उद्या ये, मग परत आता ड्रेस अवेलेबल पण नाही आहे. दुसऱ्या दिवशी मी परत गेले, त्यांनी मला व्यवस्थित सगळं शिकवलं. त्यानंतर त्यांनी मला इव्हेंटला नेलं अहमदनगर, म्हणजे आताच अहिल्यानगर, तिथे इव्हेंट केला एक. आणि त्यांच्याकडे बघून मला असं वाटलं की महिला कुठेही कमी नाही आहे. आणि हो हो, बाउन्सर म्हणजे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जिथं पुरुष बाउन्सर आहे त्याच बाजूला महिला बाउन्सर उभी आहे.
आज बाउन्सर म्हणजे कुठेतरी एक शक्ती दाखवायचं एक साधन आहे, बरोबर? खांदा, अगदी बरोबर.
आणि मला ते म्हणजे असं खूप अभिमानास्पद वाटलं की महिला सुद्धा हे काम करू शकतात बाउन्सरचं.
खूप छान. बर.
आणि त्या मॅडम म्हणजे दिसायला खूप कडक पण आतून एवढा छान स्वभाव ना, म्हणजे माझ्या लाईफमध्ये मला म्हणजे असं कोणाकडे पाहून जर वाटलं असेल की आपण बाहेर पडावं काहीतरी करावं, ते आहे दीपा परब मॅडम मॅम. आणि त्यांचा महाराष्ट्रातला पहिला रणरागिणी महिला बाउन्सर ग्रुप आज पुण्यात खूप छान कार्य करतो.
वा, छान,
इथं आपलं गणपतीमध्ये दगडूशेठला सगळं 10-9 दिवस, 7 दिवस, 10 दिवस त्यांचा ग्रुप पूर्ण लेडी बाउन्सर ग्रुप तिथं असतो.
व्हेरी गुड, छान. बर,
आजही मी कुठं बाहेर पडले ना, मला पहिले त्या मॅडमची आठवण येते की ह्या मॅडममुळे आज मी बाहेर आहे.
खूप छान.
आणि त्यानंतर मी सर बाउन्सरचा जॉब केला कामशेतला बाउन्सर, त्याच मॅडमनी मला तिथं म्हणजे 5-6 महिने केला, वर्ष नाही केला, कारण जाण्यासाठी खूप प्रॉब्लेम होत होते.
बर, किती वर्ष केला आपण जॉब तो? बर
इथून वडगावला जाणे.
परंतु तुम्हाला कुठेतरी एक काय काम करू शकतो आपण, त्याची कुठेतरी जाणीव झाली होती.
हो, तिथे आणि माझ्यासोबत मी एक लेडी बाउन्सर आणि माझ्यासोबत 2 जेंट्स बाउन्सर होते.
बरं, त्यांच्यासोबत तुम्ही काम केलं.
म्हणजे तिथं पण हो, आणि त्या म्हणजे ते मुलंच होते, पण त्यांनी पण खूप म्हणजे सांभाळून घेतलं नवीन असल्यामुळं, की मॅडम कसं असतं काय शिकलं. पण तिथं मी खूप म्हणजे काही शिकले की महिला काय काय करू शकता आणि हार मानायची नाही अजिबात. हार मानली म्हणजे संपलं, लढत राहायचं.
बरं बरं, आता तळेगाव टाइम्स न्यूज मार्फत आपण अनेक महिला जर ही बातमी पाहत असेल तर त्यांना वेगळा संदेश काय देणार की जेणेकरून जसं तुम्ही एक 3-4 वर्ष तुम्हाला पुणे सुद्धा माहीत नव्हतं, परंतु तुम्ही मिस्टरांना सोबत घेऊन त्या ठिकाणी गेले, काही काळ का होईना तुम्ही बाउन्सरची नोकरी केली.
हो
आज बाउन्सर म्हटलं तर साहजिकच ताकदीचा विषय असतो तिथं, आज तुम्ही ते काम केलं, तर तुम्ही महिलांना नक्की आपल्या भाषेत काय संदेश द्याल?
हो हो. मी महिलांना एकच सांगू इच्छिते की कुठलंही काम हे असं मोठं किंवा लहान नसतं. आता कोणी म्हणतं की आता लेडी बाउन्सर आहे, काय सिक्युरिटीचं काम आहे, पण त्यांच्याकडे पण एक आहे ना असं स्वाभिमान असतो आणि लोक त्यांच्याकडे एक असं काय म्हणतो आपण आदरपूर्वक बघतात.
आदरपूर्वक सुद्धा बघ.
असं नाही की त्यांनी हा काळा ड्रेस घातला म्हणून हा यांच्याकडे काय हे काय सिक्युरिटी, असं काही नसतं.
बर
त्या लेडीज आहे त्यांची डेअरिंग बघा तुम्ही, लेडीज असून ते बाउन्सरच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, ते एवढं पब्लिक ते हँडल करतात ते. आणि माझं एक स्वप्न होतं की <laughs> म्हणजे माझ्या वडिलांचं पण की मी जर जास्त शिकली तर मला पोलीस बनवतील, आणि मी त्या बाउन्सरच्या रूपात आहे ना म्हणजे पोलिसाची लाईफ जगल्यासारखं मला असं फील झालं की जसं मान भेटतो ना तसं लोक आता बाउन्सर म्हणजे लेडीज बाउन्सरला पण तो मान देतात आणि त्या बाउन्सर लोकांनी हा कमवलेला आहे त्यांच्या कामातून.
बर बर, खूप छान, वा, बर बर,
तर कुठलंही काम आहे आपलं लहान किंवा मोठं नसतं. आणि स्पेशल मी मुलींना सांगू इच्छिते की कुठं कसलाही प्रसंग आला तर घाबरायचं नाही, आपण स्वतःसाठी खंबीर उभं राहायचं. आणि मेन म्हणजे शिक्षणाला मुलींनी आता महत्त्व दिलं पाहिजे. नंतर कळतं की शिक्षणाला किती महत्त्व असतं.
बरोबर,
आमचे दिवस गेले त्यावेळेस आम्हाला एवढं कळलं नाही की शिक्षण किती महत्त्वाचं असतं, पण ज्यावेळेस कळतं त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते, त्यावेळेस आपण काय करू शकत नाही.
संपलेले असते, बरोबर,
आत्ता मुलींनी फक्त शिक्षणाकडे फोकस करा आणि ज्या महिला आहेत त्यांनी पण कशी परिस्थिती येऊ द्या डगमगायचं नाही. आणि मेन सपोर्ट जो असतो आपल्या घरातला त्या माणसाचा आपला सपोर्ट पाहिजे. मेन म्हणजे आपले नवरा, आपले घरातले. माझ्या मिस्टरांचा मला खूप सपोर्ट आहे ह्या बाबतीत की मी आता जरी मी पहिले बोलले राजकारण कमी समाजकारण जास्त, तर कुठलंही समाजकारण असू द्या, आता कसं असतं कोणी असं डायरेक्ट कोणाकडे जाऊ शकत नाही, म्हणून ते पहिले आपल्याकडे येते, आपल्या सांगते आमचा असा असा प्रॉब्लेम आहे, आपल्याला तो प्रॉब्लेम पुढे नाही घेऊन जायला लागतो. अण्णा असू द्या, गणेश भाऊ असू द्या, कोणी असू द्या, पण हे लोक ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात आणि त्यातून ते लोक आपले आभार मानतात की तुमच्यामुळे हे काम झालं.
तुमच्यामुळे, बरोबर,
तो आनंद खूप मोठा असतो. भले ते काम गणेश भाऊंनी करू द्या, अण्णांनी करू द्या, कुणी करू द्या, पण सुरुवात आपल्याकडून झाली असती, ते पहिले आभार आपल्याला मानतात की thank you, तुमच्यामुळे हे काम झालं, असं असतं.
सुरुवात तुमच्याकडे झालेली असते. वा, खूपच छान. तळेगाव टाइम्स न्यूज मार्फत पुन्हा एकदा मी आवाहन करतो की साधारण आपली ही 6वी मुलाखत संपन्न झालेली आहे. फक्त आता साधारण 3 ते 4 मुलाखत बाकी आहेत. कोणाला जर मला संपर्क करायचा असेल तर तुम्ही आजच मला संपर्क करू शकता. मॅडम, आपण खूप छान माहिती दिली, त्याबद्दल सर्वांचे तळेगाव टाइम्स न्यूज मार्फत आपल्या आभार आहे. धन्यवाद.